मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच 20 फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, जीवा दीपकच्या कारचा पाठलाग करतच असतो आणि दीपक सँडीला कार पळवायला सांगत असतो. तर इकडे मित्रांनो, सर्व बायका काव्याला उठून उभा करतात आणि आजी एक मुहूर्त टळला आहे ना, आता दुसरा टळायला नको, जाऊन तयारी करा असं शारदाला सांगते. तर तेव्हा शारदा काव्याला आतमध्ये घेऊन जाते. तर तेव्हा भोसले सरकार दौलतला मुलाकडच्यांना समजावून सांगायला जायला सांगतात. तर तेव्हा दौलत आणि बकुळा आतमध्ये जातात. तर इकडे मित्रांनो, दीपक एका ठिकाणी गाडी थांबवतो आणि नंदिनीला जबरदस्तीने गाडीमधून खाली उतरवतो आणि तिला घेऊन जात असतो. तर तेव्हा नंदिनी जोराने ओरडत असते. तर तेव्हा दीपक, नंदिनी जोराने ओरड, हे जंगल आहे, इथं तुझं कोणीसुद्धा काही ऐकणार नाही असं सांगतो. तर तेव्हा नंदिनी दीपक समोर हात जोडते आणि दीपक मला सोड रे, आज माझं लग्न आहे असं म्हणत असते. तर तेव्हा दीपक, हो मला माहिती आहे तुझं लग्न आहे, पण ते माझ्याशी आहे ना, आज तू या दीपकची नंदिनी होणार आहेस ते पण कायमची असं सांगून तिला खेचत घेऊन जात असतो. तर इकडे मित्रांनो, ज्यावेळेस विक्रम आणि मानिनी पार्थला काव्यासोबत लग्न करायसाठी सांगतात तर तेव्हा पार्थ चांगलाच भडकतो आणि हे काय शक्य आहे का, मी काव्यासोबत कसं काय लग्न करू, आई बाबा मी दुसऱ्या कोणाबरोबर सुद्धा लग्न करू शकत नाही, कारण माझा त्या व्हिडिओवरती विश्वासच नाही आणि त्यांना जर जायचं असतं ना तर याच्या अगोदरच त्या निघून गेल्या असत्या. नंदिनी खूप शांत आणि सॉर्टेड मुलगी आहे, त्यामुळे लग्न मंडपातून त्या स्वतःहून निघून गेलेल्या आहेत यावर माझा विश्वासच नाही. आणि तुम्ही म्हणत आहे की वेळ जात आहे, नंदिनीच्या बहिणीसोबत लग्न कर, पण वेळ गेला तर जाऊ देत, मला त्याची फिकीर नाही. आणि ज्यांना कोणाला वाटतं ना की वेळ जात आहे त्यांनी घरी जावं. नंदिनी आणि माझ्या लग्नाला इथं एकही माणूस नसला ना तरीसुद्धा मला काही पण फरक पडत नाही आणि ते जाऊ देत. कोणाकोणाला वाटत आहे की उशीर होत आहे असं विचारतो. तर तेव्हा विक्रम आणि मानिनी दोघेसुद्धा हात वर करतात. तर तेव्हा पार्थला धक्काच बसतो आणि पार्थ, तुम्ही दोघे असे नाहीत आई बाबा असं म्हणतो. तर तेव्हा मानिनी, आम्ही दोघे असे नाही, पण बाहेर काय काय घडलेलं आहे ते तुला माहिती आहे का असं विचारते. तर तेव्हा विक्रम, बाहेर काय काय घडलं ना ते तुला माहिती नाही, बाहेर सगळ्या बायका नंदिनीच्या आईला आणि मामीला काळं फासायला आल्या होत्या असं सांगतो. तर तेव्हा पार्थ चांगला चिडतो आणि कुठल्या काळात जगत आहेत हे लोक, 2025 चालू आहे ना, तुम्ही यांच्या ट्रॅपला बळी पडू नका असं सांगतो. आणि दौलत मामा जवळ जाऊन, मामा तुम्हाला घाबरायची काही एक गरज नाही, मी आत्ता फोन करतो आणि मुंबईवरून पोलिसांची फौज येईल, माझ्या मित्रांची गँग येईल, या इथे अडवायला जितकी लोकं आहेत ना त्याच्यापेक्षा संख्येने जास्त लोकं असतील, पुढच्या 5 तासांच्या मध्ये आपण मुंबईला पोचलेलो असणार आहे असं म्हणून फोन लावू लागतो. तर तेव्हा दौलत मामा आणि पुढच्या 5 तासांच्या मध्ये बातमी असेल की आमचं घर जाळल्याची, माझ्या बायका पोरांना त्रास दिल्याची, आमचं अन्नपाणी बंद केल्याची, गावातला प्रत्येक उंबरठ्यावरती नाक घासल्याची, सगळ्यांच्या समोर थोबाडीत मारून घेतल्याची, याने सुद्धा भागलं नाही म्हणून माझ्या मिनूने विहिरीत उडी मारून जीव दिल्याची. पुढच्या 5 तासात 5 दिवसात वेगवेगळ्या बातम्या तुमच्यापर्यंत पोचतील. तुझ्या आईला एकदा मारलं होतं ना, पण हजारो दगड आम्हाला रोज मारले जातील आणि कोणीसुद्धा काहीसुद्धा करू शकत नाही, याचं कारण गावाची सिस्टीमच अशी आहे असं म्हणून रडत ते सर्व सांगत असतो. तर तेव्हा चिनू मिनू आणि बकुळासुद्धा रडू लागतात. तर तेव्हा मानिनी पार्थजवळ जाते आणि मला माहिती आहे तुझा याच्यावरती विश्वास नाही, पण एकदा विचार तरी करून बघ. आपण पहिल्यांदा जेव्हा इथं आलो होतो ना तेव्हा सावित्री माई म्हणाल्या होत्या सोयरीक जुळेल पण लग्न होणं कठीण आहे असं सांगते. तर तेव्हा पार्थला सावित्री माईचे शब्द आठवू लागतात. तर तेव्हा मानिनी, आणि जर ते खरं असेल आणि आम्हाला मान्य आहे, आम्ही तुझं आणि नंदिनीचं लग्न लावायला निघालो होतो, पण कोणाला माहिती आहे वरच्याच्या मनात काय आहे ते, त्याच्या मनात तुझी आणि काव्याची गाठ बांधलेली असेल तर असं म्हणू लागते. तर तेव्हा पार्थ दुसरा काही मार्ग आहे का असं विचारतो. तर तेव्हा विक्रम दुसरा कुठलासुद्धा पर्याय नाही, बाहेर सगळी लोकं फार चिडलेली आहेत आणि हा प्रस्ताव नंदिनीच्या बाबांनीच ठेवलेला आहे आणि मी तुझ्या वतीने त्यांना होकारसुद्धा दिलेला आहे असं सांगतो. तर तेव्हा पार्थच्या पायाखालची जमीनच सरकते आणि पार्थ तुम्ही होकार दिलेलाच आहे ना, तर मग विषयच संपला ना, मग आपण हे डिस्कशन कशासाठी करत आहे असं तो बोलतो. त्यावर मानिनी खरंच आमच्याकडे कुठला पर्याय राहिलेला नव्हता असं सांगते. तर तेव्हा पार्थ माझं ठीक आहे, पण तुम्ही काव्यासोबत सुद्धा बोला, तिची काही स्वप्न असतील, तिचं काहीतरी प्लॅनिंग असेल, तिच्या मनामध्ये कोणी आहे का नाही हे सुद्धा तिला विचारा असं म्हणतो. आणि असं कोणाच्या सुद्धा समोर उभा राहून लग्न करायचं आणि खरंच सांगत आहे नंदिनीशिवाय मी दुसऱ्या कोणाचा सुद्धा विचार करू शकत नाही, हे कसं मी स्वतःला समजावून सांगू असं विचारतो. तर तेव्हा मानिनी मी सांगते तुला असं म्हणते आणि माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे मला, तुझं खरंच प्रेम आहे का नंदिनीवरती असं विचारते आणि उत्तर टाळू नकोस असं बोलते. तर तेव्हा पार्थ विचार करून मला ती आवडते असं सांगतो. तर तेव्हा मानिनी तुझं तिच्यावरती प्रेम आहे का असं परत विचारते. तर तेव्हा पार्थ एकदमच लग्नानंतर होईलच ना प्रेम असं म्हणतो. तर तेव्हा मानिनी मी सुद्धा तुला तेच सांगत आहे, लग्नानंतर होईलच ना प्रेम काव्यासोबत, नंदिनीचं स्थळ घेऊन आम्हीच तुझ्याकडे आलेलो होतो, काव्याचं स्थळसुद्धा आम्हीच तुझ्याकडे घेऊन आलेलो आहे. फरक फक्त एवढाच आहे की नंदिनीसोबत लग्न होण्याच्या अगोदर तुला थोडा वेळ मिळालेला होता तिला जाणून घ्यायला, पण काव्याच्या बाबतीत तसं होत नाही, एवढाच फक्त काय तो फरक आहे असं म्हणून त्याची समजूत घालते. तर तेव्हा पार्थ एक क्षण थांबतो आणि जर नंदिनी परत आल्या तर असं विचारतो. तर तेव्हा मानिनी तर मग उशीर झालेला असेल असं सांगते. तर तेव्हा विक्रम आणि आता अजून जास्त उशीर व्हायच्या अगोदर आपल्याला बाहेर लोकांना कळवायचं आहे, आजपर्यंत मी कधीसुद्धा कोणाला दुखवलेलं नाही, कोणाचे सुद्धा माझ्यामुळं नुकसान झालेलं नाही, कोणाचं सुद्धा आयुष्य मी उद्ध्वस्त केलेलं नाही. पण जर उद्या मी मेलो ना तर उद्या मरताना मला ही खंत ठेवून मरायचं नाही की माझ्यामुळे नाहीतर माझ्या मुलामुळे अख्खं गाव उद्ध्वस्त झालं, कितीतरी मुली लग्नाच्या विना झुरून झुरून मेल्या, कितीतरी आईबाबांचे आपल्याला हाय लागेल, माझ्या मुलाला मी लग्नासाठी कन्व्हिन्स करू शकलो नाही, त्यामुळे झालेल्या या सामूहिक विध्वंसाला मी जबाबदार आहे ही भावना घेऊन मला अजिबात मरायचं नाही. माझ्या संस्काराचा, माझ्या नात्याचा अपमान मला करायचा नाही, एवढी एक शेवटची इच्छा आहे माझी, असं म्हणून विक्रमसुद्धा चक्क पार्थच्या पायाशी पडतो. तर तेव्हा पार्थ बाबा असं म्हणून विक्रमला उचलून घेतो. तर तेव्हा विक्रम अजूनसुद्धा विनवण्या करतच असतो. तर तेव्हा पार्थ काही न बोलता विक्रमला आपल्याजवळ मिठीत घेतो आणि अखेर लग्नाला तयार होतो. तर इकडे मित्रांनो, जीवा रस्त्याने जात असताना दीपकची गाडी अचानक गायब होते. तर तेव्हा जीवा कुठे घेऊन गेले असणार आहेत नंदिनीला, कुठेच दिसत नाही ती, तिला काही झालं तर नसेल ना, आणि जर तिला काही झालं तर दादाला काय उत्तर देईन मी असं म्हणून तिला शोधत असतो. इतक्यात त्याला समोर गाडी दिसते. तर तेव्हा जीवा आपली गाडी थांबवतो आणि गाडीमधून उतरून नंदिनीला गाडीच्या जवळ शोधू लागतो आणि तिला नंदिनी अशी हाक मारू लागतो. तर इकडे बाहेर सर्व गावकरी थांबलेले असतात. तर तेव्हा विक्रम आणि मानिनी पार्थला लग्नासाठी तयार करून घेऊन बाहेर आणतात. तर तेव्हा पार्थ धनंजय आणि शारदाकडे बघतो. तर तेव्हा ते दोघेसुद्धा पार्थला हात जोडतात आणि तिथून काव्याला आणण्यासाठी आतमध्ये जातात. तर तेव्हा पार्थला ज्यावेळेस तो नंदिनीला भेटलेला असतो तो क्षण आठवतो आणि त्यानंतर त्याने ज्यावेळेस नंदिनीला सांगितलेलं असतं की प्रेमाचं काहीच टेन्शन नाही, लग्नानंतर होईलच प्रेम, तो क्षणसुद्धा त्याला आठवतो. तर तेव्हा पार्थ मनातल्या मनामध्ये काव्याने काय टेन्शन घेऊन या लग्नाला होकार दिलेला असेल हे मी समजू शकतो, पण मला एकदा काव्यासोबत बोलायलाच हवं. मला मान्य आहे की परिस्थिती खूप चिघळलेली आहे, पण काव्यासोबत न बोलता लग्न करणं हे माझ्या मनाला पटत नाही. कधी बोलू काव्यासोबत, ही लोकं मला बोलू देतील का, असा तो विचार करत असतो. तर इकडे नंदिनी अजून ओरडतच असते आणि वाचवा मला असं म्हणत असते आणि तू मला इथं का आणलेलं आहेस असं दीपकला विचारते. तर तेव्हा दीपक, बघ मी सांगितलेलं आहे ना तुला, तुझ्यासोबत लग्न करायला आणलेलं आहे, आता तरी तुझा हात पकडलेला आहे, इतक्या लवकर कसा काय सोडू मी तुझा हात असं बोलतो.
तर तेव्हा नंदिनी, तुला वेड लागलेला आहे का, तुझ्यासोबत लग्न करणार नाही मी असं सांगते. तर तेव्हा दीपक, मी करायला लावणार आहे नंदिनी तुला असं बोलतो. तर इकडून जीवा तिला शोधत येतच असतो. तर इकडे मित्रांनो, वसुंधरा अखेर लग्न मंडपात येते. तर तेव्हा मंजू वसुंधराला बाजूला घेते आणि रम्या सापडली का असं विचारते. तर तेव्हा वसुंधरा, ती नाही सापडली, कुठं गेली आहे कोणास ठाऊक, मी खूप शोधलं तिला आणि तिचा फोनसुद्धा बंद करून ठेवलेला आहे तिने असं सांगते. आणि इथं काय चाललेलं आहे सगळं असं विचारते. तर तेव्हा मंजू, ती नंदिनी सापडली नाही म्हणून ही लोकं काव्यासोबत पार्थचं लग्न लावून देत आहेत असं सांगते. तर तेव्हा मात्र वसुंधराच्या पायाखालची जमीनच सरकते. तर इकडे नंदिनी, नाही तू माझ्यावरती कोणतीसुद्धा जबरदस्ती करू शकत नाहीस असं दीपकला म्हणते. त्यावर दीपक, जबरदस्ती करावी लागणार आहे आणि हळूहळू तुला ते आवडायला सुद्धा लागेल आणि ते म्हणतात ना, युद्धात आणि प्रेमात दोन्हीसुद्धा माप असतं आणि तू दोन्हीसुद्धा करत आहेस असं बोलतो आणि हसू लागतो. तर तेव्हा नंदिनी, कोणी आहे का प्लीज असं म्हणून रडायला चालू करते. इतक्या जीवा जवळ येतो आणि तेव्हा त्याला नंदिनीचा आवाज ऐकू येतो आणि तेव्हा जीवा नंदिनीच्या दिशेने धावू लागतो. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत नंदिनी वाचवा असं ओरडतच असते आणि तेव्हा दीपक तिला मंगळसूत्र घालणारच असतो. इतक्या जीवा येऊन दीपकचा हात पकडतो आणि त्याला जोराने मारून नंदिनीला चल लवकर, तुमच्या लग्नाचा मुहूर्त नको चुकायला असं म्हणून तिला तिथून घेऊन जातो. तर इकडे मात्र काव्या अखेर पार्थला हार घालते आणि त्यानंतर त्यांची सप्तपदीसुद्धा पूर्ण होते. तेव्हाच थोड्या वेळात जीवा आणि नंदिनी तिथं पोचतात आणि समोर बघतात तर त्या दोघांना धक्काच बसतो. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.